आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्र. ध्वनिचित्र. ज्येष्ठ समीक्षक सुधीर रसाळ यांचा मराठवाडा साहित्य परिषदेच्या वतीनं जाहीर सत्कार, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्वत्सभा आणि दहाव्या अजिंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचा पूर्वरंग या कार्यक्रमांचा संक्षिप्त अंश आजच्या ध्वनिचित्र या कार्यक्रमात आपण ऐकणार आहोत. ज्येष्ठ समीक्षक डॉक्टर सुधीर रसाळ यांच्या विंदांचे गद्यरूप या समीक्षा ग्रंथाला साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर झाला आहे. या निमित्तानं मराठवाडा साहित्य परिषदेच्या वतीनं छत्रपती संभाजीनगर इथं काल रसाळ यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. याप्रसंगी ज्येष्ठ समीक्षक डॉक्टर चंद्रकांत पाटील यांनी रसाळ यांच्या समीक्षा ग्रंथावर भाष्य केलं. ते म्हणाले,
खरोखरच विंदांचे गद्य हा अतिशय उत्तम असा ग्रंथ आहे सगळ्या ग्रंथांना. जेव्हा आपण सूक्ष्मपणे मराठी साहित्याचा विचार करून बघतो तेव्हा खरंच आहे की महत्त्वाचे असे समीक्षा ग्रंथ आजकाल लिहिलेच जात नाहीत. सरांनी आपल्या पुस्तकांमधून अतिशय व्यवस्थितपणे लेखकाची बाजू पहिल्यांदा मांडलेली आहे. कुठलंही असं त्यांनी विधान ठेवलेलं नाही की ज्याचा परामर्श त्यांनी नंतर घेतलेला नाही. अतिशय तर्कशुद्ध मांडणी हे सरांचं वैशिष्ट्य आणि ज्या पद्धतीनं ते समजावून सांगतात ते बोलण्यापेक्षा जास्त प्रभावी असतं असं मला वाटतं. सर अत्यंत सूक्ष्मपणे कुठलंही संहिता वाचतात, ही हा गुण अतिशय दुर्मिळ आहे. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, जे वाचलं त्याच्यावर ते योग्य प्रकारे समजावून सांगतात आणि त्याच्यानंतर ते त्याचा प्रतिपक्ष, आणि ही पद्धती अतिशय महत्त्वाची आणि टीकेमध्ये फार हल्लीच्या टीकेत फार क्वचित दिसणारी आहे. लक्ष्मणशास्त्री जोशी आणि मेपू रेगे ह्यांची जी पद्धत आहे विवेचनाची, तीच पद्धत सरांनी आपल्या एकूण लिखाणात वापरलेली आहे.
राज्य शासनाचं सांस्कृतिक कार्य संचालनालय आणि छत्रपती संभाजीनगर इथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या संयुक्त विद्यमानं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्वत सभा घेण्यात आली. गेल्या गुरुवारी मान्यवरांच्या हस्ते या सभेचं उद्घाटन झालं. श्रीमंत अमरजीत राजे बारगळ यावेळी उपस्थित होते. आपल्या भावना बारगळ यांनी या शब्दात व्यक्त केल्या.
जिथे जिथे दुष्काळ पडला तिथे तिथे बांधकाम लावलेले आहे. मंदिराचं म्हणा, घाटाचं म्हणा, धर्मशाळेचं म्हणा किंवा आणखी काही. आणि तिथे माणसं उपाशी मरू नये हे ते बांधकाम करण्याचा मागचा मूळ उद्देश होता. आणि त्या निमित्तातनं हे सगळं कार्य उभं राहिले. आसेतु हिमाचल, हिमाचलापासून ते समुद्र किनाऱ्यापावेतो पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण सर्वत्र मंदिरं. आत्ता ज्या नोंदी सापडतात त्या नोंद नसलेल्या तर खूप आहेत, पण नोंदी सापडलेले मंदिरं फक्त बारा हजार आठशे सत्तावीस आहेत. याची व्यवस्था लावली आहे. पर्यावरणाचं काम त्यांनी केले, म्हणजे रोजगार हमीचं काम ते केलं, मागेल त्याला काम. पण त्या काळामध्ये मातोश्रींनी सामाजिक वनीकरण केलं. रस्त्याच्या दुतर्फा झाडे, वाटसरूंना विश्रांतीसाठी, कारण तेव्हा पायी प्रवास असायचे, बैलगाडीने प्रवास असायचे किंवा घोड्यावरती प्रवास असायचे, त्याला विश्रांती घेण्यासाठी बागा लावल्या आहेत. आंब आंब्याच्या बागा, चिंचेच्या बागा. झाडं लावताना त्यांनी एक वेगळा विशिष्ट दृष्टिकोन ठेवला. जे झाडांचं नुकसान होणे, झाडांचे लाकूडतोड होऊ नये किंवा वृक्षतोड होऊ नये म्हणून ज्याला धार्मिक मान्यता होती, वड, पिंपळ, औदुंबर ही झाडे रस्त्याच्या दुर्फ दुतर्फा लावली. धार्मिक भावना असल्यामुळे त्याला कोणी हात लावत नव्हतं. तिसरी गोष्ट, बागा लावल्या, चिंचेच्या बागा, आंबा आमराईच्या बागा, कवठाच्या बागा किंवा फळाच्या बागा, मनुष्य स्वार्थासाठी ते झाडं जपायचा. म्हणजे सामाजिक दृष्टिकोन ठेवतानाही त्याच्यातनं ते चिरकाल टिकले पाहिजे, त्यांना दीर्घ आयुष्य होतं, त्यांचं ऑक्सिजनचं प्रमाण जास्त होतं. या सगळ्याचा दृष्टिकोन त्यांनी विज्ञानवादी त्या त्यावेळेस होत्या. ह्या सगळ्याचा आपल्याला अभ्यास करण्याची गरज आहे.
विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर वाल्मिक सरोदे यांनी या शब्दात या विद्वत सभेच्या उद्घाटन समारंभाचा अध्यक्षीय समारोप केला.
पाणी अडवा पाणी जिरवा, अलीकडचं सरकार जी ही स्कीम घेऊन आज देशामध्ये चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी काम करते. पाणी प्रश्न, त्याचं वाटप, त्याचं योग्य प्रकारे नियोजन, त्याच्यासाठी लागणारी वेगळ्या प्रकारची रसद म्हणजे विहिरी, बारळ याचं संवर्धन आणि पाण्याचं योग्य प्रकारे नियोजन जर ठिकाणी कोणी केलं असेल, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आपल्या आदर्शांना त्या ठिकाणी केलेलं आहे आणि आपल्यासाठी फार जमेची आणि महत्त्वाची बाजू आहे. त्या काळामध्ये प्रामुख्याने व्यापार चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे. आपल्या वस्तू त्या शेतकऱ्याला, त्या व्यापाऱ्याला आपल्या वस्तू मार्केटमध्ये विकता आल्या पाहिजे, याच्यासाठी सुद्धा योग्य प्रकारचं नियोजन अहिल्यादेवींनी त्या दरम्यान त्या ठिकाणी केलेलं आहे. व्यापारामध्ये व्यापाऱ्यांना संधी मिळाली पाहिजे, वाढ झाली पाहिजे, परंतु तो व्यापारी आपली वस्तू विकत असताना आवाजवी दराने सुद्धा विकू नये, याच्यासाठी सुद्धा अहिल्यादेवींचं योगदान फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आहे. कर रचनेमध्ये अहिल्यादेवींनी फार चांगल्या प्रकारचं योगदान त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे आपण जर त्या ठिकाणी विचार केला, तत्वज्ञान, प्रशासन, पाण्याचा प्रश्न, त्याचं योग्य प्रकारचे नियोजन, टॅक्स प्रणाली, व्यापारामध्ये वाढ, विहिरी आणि बारव याचं योग्य प्रकारे संवर्धन, घाटांचं निर्माण, अशा वेगवेगळ्या पैलूवर अहिल्यादेवींनी आपलं फार मोठं योगदान आपल्या ह्या देशाला त्या ठिकाणी दिलेलं आहे.
दहाव्या अजिंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाची माहिती देणारा पूर्वरंग हा कार्यक्रम गेल्या शनिवारी छत्रपती संभाजीनगर इथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात पार पडला. प्रसिद्ध कवी दासू वैद्य यांनी या पूर्वरंग कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं.
दरवर्षी सातत्याने ज्याला जागतिक सिनेमा म्हणतात, वर्ल्ड सिनेमा म्हणतात, तो प्रयत्नपूर्वक दाखवला जातोय आणि त्याच्यातून आपली जी अभिरुची निर्माण होते त्याचे आता हळूहळू आपल्याला प्रतिसाद दिसायला लागलेले आहेत. आणि मुळामध्ये या सगळ्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचा हेतू असा आहे की तरुणाईमध्ये हा वर्ल्ड सिनेमा गेला पाहिजे. मग तुम्ही असं म्हणाल की आम्हाला सिनेमा माहीत नाही का? आम्ही सिनेमा पाहतो, मान्य आहे मला, सिनेमा आपण सगळे पाहतो, पण हा सिनेमा फक्त मनोरंजनाकरता नाही आहे, तर जगणं समृद्ध करण्याकरता पण सिनेमा असू शकतो. आपण जेव्हा काहीतरी खात असतो तेव्हा काही गोष्टी चवीकरता पण खातो आणि काही गोष्टी आरोग्याकरता खात असतो. तर एक मनाचं पण आरोग्य नावाची गोष्ट असते, मनाची समृद्धी नावाची गोष्ट असते. विन्सेंट व्हॅन गॉग नावाचा चित्रकार होता. तो एकदा समुद्राच्या काठावर बसून सूर्यास्ताचं पेंटिंग करत बसला होता. असं कॅनव्हास लावला होता आणि तो छान पेंटिंग करत होता. सूर्य अस्ताला जात होता आणि तो चित्र काढत होता. असं बराच वेळ चालू होतं. सूर्य असा अंधार पडता पडता सूर्य खाली जातोय ना, हा चित्र काढतो. चित्र काढताना एकदम काहीतरी व्हॅन गॉगला चाहूल लागली म्हणून त्यांनी बाजूला पाहिलं तर एक तिथल्या मासे पकडणारी जी जमात आहे त्यांची एक मुलगी तिथली छोट्या घरातली, ती येऊन उत्सुकतेने बघत होती चित्र कसं काढलं जात आहे.
आणि थोडासा व्यत्यय आला त्याला व्हॅनगॉगला. आणि व्हॅनगॉग थोडासा चिडून त्या मुलीला म्हणाला, काय पाहतेस तू इथे? ती म्हणाली, काही नाही, तुम्ही चित्र काढताय ते बघते. तर व्हॅनगॉग असं म्हणाला की मी जे चित्र काढतोय ते समोर दिसतंय ना, ते बघ ना, माझ्या इथे काय बघतेस तू? थोडासा चिडून म्हणाला. ती मुलगी म्हणाली, सर खरं सांगू का, मी या काठावर इथेच वाढले, रोज सूर्यास्त होतो आणि रोज सूर्य उगवतो पण पण मला माहिती नव्हतं की सूर्यास्त इतका सुंदर असतो. तो तुमच्या चित्रामुळे मला आज कळला की सूर्यास्त इतका सुंदर असतो. आणि म्हणून मी पुन्हा पुन्हा तुमचं चित्र पाहते की आपण किती करंटे आहोत की इतका सुंदर सूर्यास्त आपल्याला कळला नव्हता, तो या चित्रामुळे कळलाय. चित्रपट नेमकं हेच करत असतो. तुमचा भोवताल तर आहे, चित्रपटवाले काय कुठून दुसरा भोवताल थोडाच आणतात, तो आपल्या जगण्यातलाच भोवताल आहे, पण तो त्या स्क्रीनवर जेव्हा आणतात तेव्हा आपल्याला त्या अनुभवामधलं चैतन्य कळतं. म्हणून हे सिनेमे पाहिले पाहिजेत आपण.
प्रसिद्ध मराठी चित्रपट दिग्दर्शक सुनील सुकथनकर यावेळी उपस्थित होते. सुकथनकर यांनी या महोत्सवाविषयी आपले विचार या शब्दात मांडले.
गेल्या शतकाच्या सुरुवातीला निर्माण झालेली कला आहे, जी तुम्हाला अगदी आयुष्याचा जसा आहे तसा अनुभव देऊ शकते आणि तो बघताना प्रेक्षकांच्या मनामध्ये त्यांची त्यांची गोष्ट तयार होऊ शकते, एवढा थेट अनुभव तुम्ही चित्रपटातून देऊ शकता. मला युद्ध दाखवायचं आहे ना, मग युद्धजन्य परिस्थितीमध्ये मी कॅमेरा घेऊन जाणार आणि कॅमेरा जेव्हा युद्ध चित्रित करतो तेव्हा इथे आपल्या सिनेमा हॉलमध्ये बसलेला प्रेक्षक हा जणू काही युद्धभूमीवर असल्यासारखं ते अनुभवतो. हा जो थेट अनुभव देण्याची क्षमता आहे ती या माध्यमाची एक प्रचंड मोठी क्षमता आहे असं लक्षात आलं. चित्रपटामध्ये हे दोन प्रवाह कायम चालत राहिलेले आहेत. एक प्रवाह असं म्हणतो की जग जसं आहे, यथार्थ जसं आहे, वास्तव आहे, जे खरं आहे ते मला जसंच्या तसं दाखवायचं आहे आणि त्याचा परिणाम मला लोकांच्या मनावरती करायचा आहे. आणि दुसरा प्रवाह असं म्हणतो की यातून आम्हाला एक अद्भुत रम्य फॅन्टसी, स्वप्नरंजनाची वेगळी दुनिया तयार करायची आहे. असे दोन्ही प्रवाह चालत राहिले आणि ते आजतागायत चालू आहेत असं मला नेहमी वाटतं. त्यामुळे मला नेहमी वाटतं की फिल्म मेकिंग हे स्वयंपाक करून दुसऱ्याला जेवायला घालण्यासारखं आहे, की वेगवेगळे पदार्थ एकत्र करायचे, त्याचा स्वयंपाक करायचा आणि छान सगळ्यांना समोर बसून खाऊ घालायचं. त्यांनी खाल्लं की त्यांची जी तृप्ती त्यांच्या चेहऱ्यावर दिसते त्यांनी आपल्याला खूप आनंद वाटतो. चित्रपट म्हणजे काय, तेच आहे. पण याचंच तुम्ही नंतर हॉटेलमध्ये रूपांतर केलं, ठीक आहे, हॉटेलमध्ये रूपांतर करायला हरकत नाही, कारण प्रत्येकाला घरी जेवता येत नाही, तर तुम्ही पैसे द्या आणि जेवा, अशी हॉटेलं निघाली.
असं करत करत हळूहळू खाणाऱ्या व्यक्तींना चटक लावणाऱ्या गोष्टी निर्माण झाल्या. त्यांच्या आरोग्याला हानिकारक असलं तरी चालेल पण अधिक चटकदार आहे त्या गोष्टीची जाहिरात करणारे लोक आले. आणि जाहिरात हळूहळू आपल्याला असं सांगायला लागली की हे हेच कसं चटकदार आहे, हेच कसं छान आहे. त्या जाहिरातींनी आपल्याला भुरळ पाडायला त्यांनी सुरुवात केली. आणि हळूहळू आपल्याला असं लक्षात आलं की की आरोग्याला चांगलं आहे, चवदार पण आहे, पण ते मात्र मला नको. आपण मनोरंजन कशाला म्हणायचं हे मात्र आपण स्वतःला ठरवायला पाहिजे असं मला वाटतं. आपल्यापैकी प्रत्येकाला असं वाटत असेल की मला खूप अनुभव घ्यायचे आहेत, मला वेगवेगळे देश बघायचे आहेत, मला भारतातला कानाकोपरा बघायचा आहे, मला या डोंगरावरनं उडी मारून बघायची, पॅराशूट मारून, मला या पाण्यामध्ये उडी मारून पोहून बघायचं आहे. हजार गोष्टी असतील प्रत्येकाला, कोणाला घोडदौड करायची असेल, कोणाला अजून काय करायचं असेल, अशा सगळ्या महत्वाकांक्षा आपल्या मनात असतात. पण यातली प्रत्येक आणि प्रत्येक गोष्ट आपल्याला करणंच शक्य नाही, कारण आपल्या आयुष्याला मर्यादाच आहेत, बरोबर आहे. पण चित्रपट हे माध्यम असं आहे की ते या सगळ्या गोष्टी अनुभव रूपाने तुमच्यासमोर आणून ठेवू शकतात. आणि मग मला गंमत अशी वाटते की या इतकं थेट माध्यम कुठलंच नाहीये की जणू काही त्या त्या पद्धतीचा अनुभव जवळजवळ मी जगला आहे, शंभर टक्के नाही. म्हणजे तुम्ही समोर सुंदर अन्नाचं चित्रण पडद्यावरती दिसल्यानंतर तुमचं पोट भरणार नाही याची मला कल्पना आहे, पण अरे जगभरातली माणसं अशी अशी जगतात, अशी खातात पितात, त्यांचे हे हे प्रश्न आहेत, अच्छा तिथल्या बायकांना हा प्रश्न आहे का, तिथल्या पुरुषांच्या समोर या समस्या आहेत का, हे सगळं आपल्याला तिथे जाऊन जणू काही प्रत्यक्ष बघता येईल, अनुभवता येईल, अशा पद्धतीचा एक थेट अनुभव देण्याची ताकद या माध्यमामध्ये आहे. आणि म्हणून चित्रपटाचं महत्त्व मला स्वतःला कायम वाटत राहिलं.
ध्वनिचित्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादर करते समरजीत ठाकूर, निर्मिती सहाय्य समीर पाठक.